शेवट कधीच सांगून येत नाही. शेवट कधीच सांगून येत नाही. मनातले न बोलण्याने आपण काहीच कमवत नाही. आपण रुसतो, अबोला धरतो, म्हणतो बोलू नंतर सगळे ठीक करू. पण विषय मनात ठेवून हवी कशाला जीवाला नुसती ती हुरुहुरू, सततची ती कुरकुर. आयुष्यात नंतरला अंतर नसते. आयुष्यात नंतरला अंतर नसते. उशिरानेच तर अंतर ते वाढते. कधी कुठली भेट शेवटची ठरेल हे कुणाला कुठे माहीत असते. कारण शेवट कधीच कुणाला सांगून येत नाही आणि मनातली दुखणी कधी संपतच नाही, कधी संपतच नाही. सोडला जरी राग, सोडला जरी राग जपुनी सारे मने, तरीही स्पष्ट बोलायला काही सहज जमतच नाही. कारण आयुष्य कधी कोणासाठी थांबतही नाही. पण कोणास ठाऊक, हट्टीपणा ही तसा सोडवता येत नाही, सोडवतही नाही. काही केल्या गेलेले दिवस परत आणताही येत नाही. काही केल्या गेलेले दिवस परत आणताही येत नाही. शेवट कधीच कुणाला सांगून येत नाही. शेवट कधीच कुणाला सांगून येत नाही. मनातले मनातले आणि खरे बोलण्याने तुम्ही तसे फारसे काही गमवत नाही. तुम्ही तसे फारसे काही गमवत नाही.